शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, गेल्या आठ दिवसापासून राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं, कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झालं याची आकडेवारी तुमच्यासमोर मांडतोय आणि या सर्व जिल्ह्यांना तात्काळ मदत कधी मिळणार या संदर्भात सुद्धा आढावा तुमच्यासमोर मांडतोय. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करीत चला. मित्रांनो, राज्यात जवळपास ओल्या दुष्काळासारखा सदृश्य पाऊस गेल्या आठवड्याभरापासून पडत आहे आणि तीस जिल्ह्यामध्ये जवळपास सतरा लाख हेक्टरवरील पिकाची एक प्रकारे माती झालेली आहे. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला मिळालेला आहे. नांदेड जिल्हा, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, अकोला, धाराशिव, बुलढाणा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. राज्याचा जर विचार केला तर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल तीस जिल्ह्यातील एकशे पंच्याण्णव तालुक्यातील तब्बल सतरा लाख पंच्याऐंशी हजार हेक्टरवरील पिके बाधित झालेली आहे आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात सतरा लाख पंच्याऐंशी हजार सा सातशे चौदा हेक्टर म्हणजेच बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे शहाऐंशी एकर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झालेलं आहे. मग ज्यात शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे, याच्यामध्ये मग सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, उडीद असेल, तूर असेल, मूग असेल, भाजीपाला असेल, फळपिके असेल, बाजरी असेल, ऊस, कांदा, ज्वारी, हळद या पिकांना मोठा फटका बसलेला आहे. तर एकंदरीतच राज्यामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस आहे. सद्यस्थितीला सद्यस्थितीला आजसुद्धा राज्यात मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, दक्षिण महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. आज विदर्भात थोडासा कमी पाऊस आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता कायम आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अपडेट ही पण देतो की सद्यस्थितीला जे काही पाऊस झालेला आहे तर या पावसाच्यामुळे जे काही नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे तर याचे पंचनामे करण्याचे काम आता सुरू आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सतरा सप्टेंबर रोजीच आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्या शेतकऱ्यांना तातडीने मदत राज्य शासनाच्या वतीने जाहीर होणार आहे. मित्रांनो, चला अपडेट अशाच बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. एवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.